कल्याण पूर्व येथील विजयनगरमध्ये शिवसेना उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांच्या हस्ते महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या विजया पोटे, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, माजी नगरसेवक महेश गायकवाड, तालुका प्रमुख रोशनी पाटील, DMCच्या सहाय्यक आयुक्त सविता हिले, शंकर पाटील, वैशाली ठाकूर, शाहीन मुल्ला, सनम शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक सुमेध हुमणे यांनी पाहुण्यांचा गौरव केला, तर कोळसेवाडी पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हळदी कुंकू कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी विविध खेळ आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये परिसरातील शेकडो महिलांनी उत्साहाने भाग घेऊन खेळाचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सुमित हुमणे साहेबांनी जे काम केलेले आहे, तिथे महिलांसाठी खूप मोठा कार्यक्रम सोहळा त्यांनी साजरा केलेला आहे. आजकालच्या दगदगीच्या जीवनामध्ये महिलांना बाहेर येण्याची संधी मिळत नाही. त्याच्यासाठी आज एवढा मोठा प्रयत्न त्यांनी केलेला आहे की प्रत्येक महिला आपलं काम सोडून बाहेर आली पाहिजे, समाजामध्ये थोडंसं तिने आनंद घेतला पाहिजे. त्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम सुमित हुमणे आणि त्यांच्या परिवाराने पूर्ण व्यवस्थित आणि त्यात महेश दादाचा एक मोठा वाटा आहे, म्हणजे त्यांचा मोठा वाटा आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिला त्यांच्या सहभागी होऊन कार्यरत आहेत आणि त्यांनी खूप मोठे बक्षिसं ठेवलेले आहेत, नथीचं ठेवलेलं आहे, पैठणी ठेवलेले आहे, खूप काही त्यांनी आयोजन केलेले आहे. खूप छान पद्धतीने आम्हाला बायकांनी साथ दिलेले आहे. त्यात KDMCच्या पदाधिकारी पूर्ण महिला आमच्यात उतरलेल्या आहेत. पोलीस स्टेशनच्या सगळ्या महिला आमच्या पदाधिकारी सगळे आलेले आहेत आणि त्यांनी एवढं उत्स्फूर्तपणे आम्हाला सहकार्य केलेलं आहे की आमचं हृदयच भरून आलं आहे की महिला म्हणजे खूपच घरात असताना सुद्धा त्यांना काही करता नव्हतं आलं, पण आज त्या बाहेर आहेत आणि आज आम्ही यांना बघतोय, खूप एन्जॉय केला त्यांनी, मस्ती मजा एवढ्या आल्या की आम्हाला कुणाला
आज महिलांनी एन्जॉय पण अपेक्षेच्या बाहेर महिलांनी साथ दिली.
म्हणजे अपेक्षाही नव्हती की एवढ्या महिला येतील.
यात आपण कोणते कोणते कार्यक्रम ठेवलेले आहेत महिलांसाठी?
कार्यक्रम होम मिनिस्टर ठेवलेला आहे, पैठणीचा खेळ ठेवलेला आहे, बक्षीस वितरण एवढं सोन्याची नथ ठेवली आहे, 10 पैठणी ठेवल्या, 15 ते 20 बक्षिसं ठेवले, असे भरपूर भरघोस पद्धतीने आम्ही आणि लकी ड्रॉही ठेवलेला आहे.
लकी ड्रॉही आहे आमच्या.
सगळ्या महिला आपल्या खुश झाल्या पाहिजे.
सगळ्या महिला खुश आहेत.
आणि हा कार्यक्रम आमच्या महेश दादामुळे हा पार पडलेला आहे आणि अजून पार पडत आहे.
मजा मजा केलेली आहे.
तुम्ही बघू शकता मागे किती गर्दी आहे.
आणि आम्ही एवढी मेहनत घेतोय की
खूप छान कार्यक्रम झालेला आहे, मस्त असं आम्ही स्वप्नातही वाटत नव्हतं.
भव्य दिव्य हळदी कुंकू आहे आमचा आणि तुम्ही बघू शकता आम्ही कसे दिसत आहोत सगळे.
आणि पहिली गोष्ट, कार्यक्रम
आमची मेहनत आम्हाला यश आलं
नाही, नाही,
तिला
सगळ्यांनी सहकार्य.
एक एक मिनटं. इथे सुमित दादा हुमणे यांचं पहिल्यापासून खूप असं म्हणजे महिलांसाठी मी काहीतरी मोठं करेल आणि त्यांनी हा कार्यक्रम सिद्ध करून दाखवला की एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी केला आणि त्यांना साथ दिली महेश दादा आमच्या गायकवाड यांनी, त्यांनी फुल सपोर्ट केला आणि आमच्या या सगळ्या महिला आहेत
आमच्या
महिलांनी पण खूप सपोर्ट केलेला आहे. आमच्या महिलांनी, मीनाताई, विद्याताई आणि वैशालीताई,
आणि सुमेध हुमणे हा अर्ध्या रात्री फोन केला तरी तो सगळ्यांसाठी हजर राहतो. छोटे छोटे गोष्टींसाठी.
जास्तीत जास्त या लीना गावडेने केलेलं आहे.
आणि मला एक बोलायचं आहे, आमच्या अमराईमध्ये, कल्याण पूर्वेमध्ये, विजयनगर अमराईमध्ये असा हळदी कुंकू मी तर पहिल्यांदा पाहिला.
तास पाहिला आहे आणि आम्ही आमचं हे मेहनतीचं फळ आम्हाला मिळालं.
मिळालेलं आहे.
आणि महिला एकदम आनंद आणि एन्जॉय करून
अजून एक गोष्ट, सुमित दादा हुमणेसाठी कधीही फोन करा, रात्री बेरात्री, सुमित दादा ते काम केल्याशिवाय सोडत नाही, काम करून दाखवतात.
बेरात्री. आणि हेच नाही तर त्यांनी सहली अरेंज केलेला.
हो, आमच्यासाठी तर खूप मेहनत करतात ते.
बाहेर कुठे त्यांनी वणीला नेला. आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही आणि हॉटेल्स जाऊन मस्तपैकी हॉटेलात पण एन्जॉय करतो. एवढं काही ते करतायत तर खूपच छान करतात.